हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. चला तर आता मी माझ्या व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. आता वाजलेले आहेत सकाळचे नऊ. तर मस्तपैकी सर्वांना आता नाश्त्याला मुंगाचे पराठे बनवते. रात्रीच मी मूंग भिजत घातले होते आणि त्याचे पराठे बनवायला घेतले. आणि हे बघा, सकाळी सकाळी आता श्रावण महिना लागलेला आहे, तर मस्तपैकी महिला मंडळांनी कावड यात्रा काढलेली होती छोटीशी. कॉलनीमधल्याच म महिला आहेत सर्वजणी. तर तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आता बघा, डोहाडं दोन चार दिवसावर येऊन ठेपलेलं आहे. आता आम्ही लगेच जाणार आहोत गावाला. तर त्या जाण्याआधी, गावाला जायच्या आधी थोडीफार शॉपिंग आहे ती आम्हाला पूर्ण करायची आहे. तर म्हटलं चला आता आपण शॉपिंगला जाऊ. दिशा आणि मी निघालेली आहे शॉपिंग करायसाठी. तर मग मी आणि दिशा इथे मार्केटमध्ये आलो होतो आम्ही दोघी मायलेकी खरेदी करायला, कारण डोहाळ्यासाठी जे साहित्य लागणार आहे, सामान सुमान लागणार आहे डेकोरेशनसाठी वगैरे थोडंफार, तर ते मग मला घ्यायचं होतं. आणि छानपैकी खायचे पदार्थ आहेत ते पण घ्यायचे होते, मस्त चटपटीत असे. तर मला आवडे दिसले लिंबूवाल्या काकांकडे, ते आवडे घेतले. आणि मग इथे आलो अंबादेवीमध्ये. तर अंबादेवीमध्ये हे छानपैकी असं मस्त दुकान आहे खाऊचं, डीमार्ट, छोटा डीमार्ट म्हणून छोटंसं छान मोठं दुकान आहे. खूप प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे मुलांचे खाऊ वगैरे मिळतात. तर मग मी इथे घेतला आहे खाऊ, बऱ्याच प्रकारचा खाऊ घेतला आहे, सांबारवडी, चकल्या, शंकरपाळे वगैरे असं. तर ते तुम्ही नक्की पहा. आणखी मी तुम्हाला समोर घरी गेल्यानंतर दाखवते. तर मग खरेदी वगैरे केली आणि आम्ही घरी आलो. तर घरी आल्यानंतर बघा आता स्वामिनीच्या सुरू आहे तिथं मस्त्या, कारण मी मार्केटमधून आल्याबरोबर ती माझ्याकडे आली आणि माझ्यासोबत मस्ती करत होती. मग मी तिला गप्पा सांगत आहे, तिच्याशी गप्पा करत आहे. काय काय आणलं ते पण तिला दाखवते आणि तिला ते काय आवडते तर ती पण जे तिला आवडणार ते घेणार आहे. तिच्यासाठी थोडाफार खाऊ आणलेला होता. हे बाय, हे बिस्किट हे तुझ्यासाठी, हा हे तुझ्यासाठी, हे मामीसाठी, हे पण मामीसाठी, हे पण मामीसाठी, हे पण मामीसाठी, हे पण मामीसाठी. समजत आहे तुला?
हे लड्डू आणले का?
मग असं थोडा खाऊ आणला आणि ते दाखवलं सर्व श्रद्धाला आणि गौरीला वगैरे काय काय आणलं ते. त्यानंतर बघा ही एक प्लेन साडी आणली होती मी माझ्यासाठी, मला खूप आवडली होती ही प्लेन साडी. तर मला तशाही प्लेन साड्या आवडतात. तर मी नेहमीच असं मला मार्केटमध्ये गेली म्हणजे मला दिसली की मी घेऊन येते, मला आवडते अशा प्लेन. त्यानंतर मग आता टॉवेल वगैरे लागणार होते, तर दोन टॉवेल आणले, नारळ वगैरे बरीचशी अशी छोटी मोठी जी आहे आपली खरेदी तर ते खरू करून घेतली. आणि त्यानंतर बघा दिशाला वगैरे काही गौरीला सामान घ्यायचं होतं, ड्रेसवर अंगठी वगैरे त्यांना घ्यायच्या होत्या, त्या पण आणल्या. आणि बऱ्याच प्रकारचा असा आपला खाऊ आहे, तर तो खाऊ वगैरे सर्व मी दाखवत होती, तिला सांगत होती श्रद्धाला की ह्या गोड्या, हे जे गुलाबजामुन आहेत रेड कलरचे, हे आपल्याला शाळेच्या बाहेर दुकानं जे लागायचे ना पूर्वी, तर तिथे राहायचे म्हणून विकायला आपण किती आवडीने घेत होतो. तर असं आमच्या गप्पा सुरू होत्या दोघींच्या. आणि बरीचशी आहे आम्ही शॉपिंग केली होती, ते शॉपिंग पण मी तिला दाखवत होती काय काय आणलं तर ते दुकानामधून सामान. तर असं आहे आपलं छोटी मोठी शॉपिंग झालेली आहे इथं. आणखी बरीचशी शॉपिंग बाकी आहे, ते पण उद्या जाऊन मी पूर्ण करणार आहे मार्केटमध्ये. आणि मार्केटमध्ये काही मी जास्त व्हिडिओ घेतला नाही. तर हे बघा, हे आहेत माझ्या हातामध्ये आवडे, मला आवडे दिसले होते मार्केटमध्ये, तर मी ते पण घेऊन आली.
तर बघा आता आपलं
शॉपिंगचा आपल्याला आनंद असतोच, काय आहे काय घ्यायचं, कारण आपल्या बाही भावजईचा डोहाळं म्हटल्यानंतर मग कसं आहे सर्व आपल्याला आनंदच आहे एक प्रकारचा. आणि तो आनंद आपण कशा पद्धतीने साजरा करतो ते आपल्यावर डिपेंड आहे. जास्त तर आम्ही शॉपिंग केली नाही, थोडंफारच घेतलं, पण मला आवडलं जे जे मला शक्य होतं ते आपल्या बजेटनुसार आपण जे शक्य होईल ते करतोच आपण. तर असं मग मा म्हटलं चला जे जे आवडते ते. आणि मग आज बघा अचानक आई आली होती घरी, आई नागपूरला गेली होती सेवेकरिता, तर त्यांची राधास्वामीची सेवा असते, ते राधास्वामीचं करते ती, तर तिथून सेवेतून आली होती आणि तिने शिदोरी वगैरे आणली होती. तर मग सगळ्याजण आम्ही आता टेस्ट करत आहोत शिदोरी, काय काय आणलं ते पण पाहत आहोत शिदोरीमध्ये.
ते पोरगा बोले नाही, दुसरी ते गेला तरी तो आमच्या बरोबर गेला तेव्हा करायचं खाऊन परिवार.
त्यांच्यामध्ये ते पद्धतच आहे की जेव्हा ते सर्वजण सेवा आटोपल्यानंतर निघतात तेव्हा त्यांना शिदोरी मिळते. तर अशा प्रकारे शिदोरी वगैरे मध्ये छान छोट्या छोट्या चपात्या होत्या आणि बटाट्याची भाजी, लोणचं, गुळाचं खडा वगैरे असं छान अशी शिदोरी आलेली होती.
त्याच्या आई बाबा सत्संगी होते, म्हणून हा बोलत नाही. महाराज त्यांनी माईक दिला म्हणते, माईक दिल्याबरोबर म्हटलं त्यांना राधा स्वामी.
मग दिशाला तर असं वेगळं कोणत्याही गोष्टी कुठलेही काही असलं की तिला वेगळंच वाटते, तर ती खूप आवडीने खाते.
तेव्हा सगळं ज्ञान महिनाभर झाला तरी सेवा करायला आज
तर मग ती बसली आणि श्रद्धा बोलली की मी पण थोडंसं टेस्ट करते म्हणून.
अजून
मग ह्या दोघी पण छानपैकी टेस्ट करायला बसलेल्या आहे जेवायला.
बायको पाचवी झाली त्याची, सत्संग करते
मी पण प्रसाद म्हणून एक दोन घास घेतले ते सांगितले. आणि माझं घर वगैरे आवरायचं सुरू होतं. घरामध्ये कपडे वाळत घातलेले होते ते जमा करून आणले आणि वाळत घात छानपैकी कपाटामध्ये वगैरे बास्केटमध्ये भरून ठेवले.
गुंजात.
आणि आईने सोबतच लाडू पण आणले ते बेसनचे. ती पुऱ्यांचे लाडू खूप छान बनवते, तिला मस्त जमतात. तर ती कधी नागपंचमीला बनवत असते, मग ती सोबत तिने नेले होते, तर तिचं खाणं वगैरे नाही झालं, तर ती घेऊन आली. आणि त्यानंतर बघा हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा, रात्री सात वाजता.
सात वाजले आहेत. चला आता मी स्वयंपाक करायला घेते. बराच वेळा मी बसलो, गप्पा वगैरे केल्या खूप साऱ्या. तर आता भाजी बनवायला घेतली आहे. ते आज दिशाची इच्छा होती की पालक पनीरची भाजी बनव म्हणून, मग मी पालक पनीरची भाजी बनवायला घेतली. तिला बा मार्केटमध्ये पाठवलं, तिने पनीर आणि पालक वगैरे घेऊन आली ती जाऊन. तर मग मस्तपैकी इकडे स्वयंपाक सुरू होता आणि बाजूला मी दूध पण तापत ठेवलेलं होतं. कसं आहे, स्वयंपाक करतानाच मी दूध तापत ठेवते, म्हणजे माझं लक्ष राहते. आणि इकडे तिकडे जर आपण गेलो ना मग लक्ष राहत नाही आणि दूध जातं खाली. आणि त्याआधी बघा पनीर तळायला घेतले आणि स्वामिनीला पण बघत होती, कारण श्रद्धा गेली होती फिजिओथेरपीसाठी दवाखान्यामध्ये, स्वामिनीला घरी ठेवलेलं होतं. तिला पाहायला गेली आणि माझं पनीरच जळून गेलं. असं आहे आपले कामं धावपळीचे. चला तर मग आता इथे माझा स्वयंपाक वगैरे मी करून घेते आणि भाजी पोळ्या वगैरे सर्व आटोपलं की मग लगेच आता जे आता खरेदी केली होती मार्केटमध्ये गेल्यानंतर काय काय आणलं होतं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे इथे. तर त्याआधी म्हटलं चला आता पहिले स्वयंपाक करून घ्या, गरम गरम सर्वांना जेवण करायला द्या आणि मग नंतर आपलं होत राहते.
मी वरती चालली.
तर आता बघा इथे आणली ती मी नानखटाई. तर ही छानपैकी नानखटाई मस्त लागते. ही शाळेच्या बाहेर विकत मिळायची अशी अगोदर, तर आता मिळते की नाही माहीत नाही, पण आधी मिळायची. आम्ही शाळेमध्ये गेलो म्हणजे घ्यायचं, हे बघितलं म्हणजे आठवण येते शाळेची. त्यानंतर बघा चकल्या आणल्या होत्या, तिळाच्या गोळ्या, वटाणे, फुटाणे, शेंगदाणे आणि ह्या पण मैद्याचे लांब लांब चकत्या आहेत, तसे छान मस्त कुरकुरीत आहे, ह्या पण छान लागतात. त्यानंतर बटाट्याचे चिप्स वगैरे असे भरपूर असं सामान आणलं होतं खाण्यापिण्याचं, ते पण आपल्याला डेकोरेटच करायचं आहे त्याच्यासाठी. समोसे छोटेवाले.
तिथंच बस.
हे देऊ का?
तेच नाही पाहिजे.
हे देऊ?
नाही नाही नाही. ते ठेव बरं गौरी तिकडे. तुमचं तुमचं दंड पडेल. ते जेवा लागते. काय मला नको दाखवू, खाल्लं मी. तोंडही भरलं संपलं. पुस्तक उचल त्याची, उचल लाट पडून त्याच्या.
तर आता त्यानंतर आणलेलं सगळं सामान व्यवस्थित भरभूर करून घेतलं आणि त्यानंतर थोडा वेळ बघा स्वामिनीच्या इथे मस्त्या चालू आहे. तर गव्हाचे पण मुरमुरे आणले होते मी स्वामिनीसाठी खाण्यासाठी, तर ते तिला दिले आणि खूप मस्तीखोर झालेली आहे ती आता. तर चला तर आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.